राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात सैतान आणि क्रूर असे शब्द वापरल्यामुळे ओवेसी यांना अटक करण्याचे आदेश. कुणी फोनवर धमकी दिली म्हणून त्याने खून केला असं होत नाही, राज्याचे गृहराज्यमंत्री रणजीत पाटील. दुष्काळग्रस्तांना मदतीसाठी चिमुकल्यांनी दिला मुख्यमंत्र्यांकडे 25 हजाराचा निधी. मुक्रमाबाद येथे Lokmangal multistate cooperative society limited Solapur Mukramabad शाखेचे शुभारंभ. सेवानिवृत्त प्राध्यापक कोळे यांच्यावर प्राणघातक हल्ला, शिक्षक शंकर गोरेवर गुन्हा दाखल. देगलूर येथील SBI बँकेचा गलथान कारभार. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात सैतान आणि क्रूर असे शब्द वापरणाऱ्या मुस्लिमचे नेते अकबरुद्दीन ओवेसी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. किशनगंजचे पोलीस अधीक्षक राजीव राजन यांनी हे आदेश दिले आहेत. एका सभेला संबोधित करताना अकबरुद्दीन ओवेसी यांनी आक्षेपार्ह भाषेचा वापर केला होता. या प्रकरणी एका अधिकाऱ्याने किशनगंज पोलीस स्टेशनमध्ये MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. बिहारच्या निवडणूक प्रचारातील सभेला संबोधित करताना अकबरुद्दीन ओवेसी यांच्यावर तिखट शब्दात टीका केली होती. गुजरात दंगलीला जबाबदार असणारे नरेंद्र मोदी सैतान आणि क्रूर आहेत असं वादग्रस्त वक्तव्य अकबरुद्दीन ओवेसींनी केलं होतं. गुजरातमधील दंगलीत मुसलमानांना चोहोबाजूंनी घेरून मारलं जात होतं. या दंगलीसाठी मोदीच जबाबदार आहेत असा आरोपही त्यांनी केला. दंगलीतील दोषींच्या हातात बेड्या असत्या तर काँग्रेस मुसलमानाच्या बाबतीत गांभीर्याने विचार करत असल्याचं स्पष्ट झालं असतं, असं ओवेसी म्हणाले होते. कुणी फोनवर धमकी दिली म्हणून त्याने खून केला असं होत नाही. आपणही फोनवर बघून घेतो तुला असं सहज म्हणतो, पण काय खून कधी करतो, असंच समीर गायकवाडच्या बाबतीत झालंय, असा अजब तर्क लढवत राज्याचे गृहराज्यमंत्री रणजीत पाटील यांनी समीर गायकवाडची पाठराखण केली. एका प्रकारे पाटील यांनी सनातन संस्थेला क्लीन चिटच देऊन टाकलीये. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी सनातनचा साधक समीर गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेतलं. समीरने आपल्या मैत्रिणीशी फोनवर बोलताना मीच पानसरेंना संपवलं अशी कबुली दिली होती, असं पोलीस तपासात उघड झालं. पानसरे हत्या प्रकरणी सनातनचा हात असल्याचं समोर आल्यामुळे सनातनवर बंदी घालावी अशी मागणी केली जात आहे. पण राज्याचे गृहराज्यमंत्री रणजीत पाटील यांनी अकोल्यात झालेल्या पत्रकार परिषदेत समीरचीच बाजू मांडलीये. कुणी फोनवर धमकी दिली म्हणून त्याने खून केला असं होत नाही. आपणही फोनवर बघून घेतो तुला असं सहज म्हणतो, पण काय खून थोडी करतो असा तर्कच लढवलाय. तसंच एखाद्या संशयित आरोपीच्या अटकेवरून सनातनवर बंदी घालता येणार नाही अशी वादग्रस्त प्रतिक्रियाही गृहराज्यमंत्री रणजीत पाटील यांनी दिली आहे. एका प्रकारे समीरची बाजू न घेतलं गृहराज्यमंत्र्यांनी सनातनची पाठराखण केली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलं. दुष्काळानं बळीराजा होरपळत असताना त्यांच्या मदतीसाठी हजारो हात पुढे येत आहेत. असाच एक खारीचा वाटा विद्यार्थ्यांनी उचललाय. विद्यार्थ्यांनी आपल्या खाऊचे पैसे दुष्काळ निधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. ही रक्कम 25,000 इतकी आहे. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी अनेक सामाजिक संस्थांनी एकत्र येत निधी गोळा केला आणि दुष्काळग्रस्तांना पाठवला. अभिनेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांनीही दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. आता मुलुंडच्या लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम शाळेच्या विद्यार्थ्यांनी दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढाकार घेतला. आपल्याला मिळणारे खाऊचे पैसे खर्च न करता ते पैसे या विद्यार्थ्यांनी जमवले. ही रक्कम 25,000 रुपये इतकी जमली. ती रक्कम विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केली. मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना शाबासकीही दिली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुक्रमाबाद येथे Lokmangal multistate cooperative society limited Solapur Mukramabad शाखेचा शुभारंभ रोहनदादा देशमुख, चेअरमॅन लोकमंगल मल्टीस्टेट यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर, जिल्हा परिषद सदस्य अशोक पाटील रावीकर, पंचायत समिती सदस्य बाबू नाईक, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन सुरेश दादा पंदिलवाड, अविनाश महागावकर, संचालक लोकमंगल मल्टीस्टेट, विजय घोनसे पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी, सरपंच सदाशिव बोयवार, उपसरपंच बडेप्पा गंदीगुडे, सुभाषप्पा बोधने, गौसखा पठाण, राजीवप्पा देवने, मस्तानखा पठाण आदी यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक खराबे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रभाकर वट्टमवार यांनी मानले. मुखेड येथील नामांकित व प्रशासनात नावाजलेले महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय अंतर्गत व्यवसाय अभ्यास केंद्र व यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे केंद्र प्रमुख शंकर गोविंदराव गोरे यांच्या दबंगगिरीच्या अर्थपूर्ण कारागिरीत सर्वे सर्व करते म्हणून प्रसिद्ध आहेत. प्राध्यापक कोळे हे प्राचार्य डॉक्टर गीते मॅडम व अधीक्षक श्री सूर्यवंशी यांच्या मोबाईलवर संपर्क केला असता संपर्क होत नसल्यामुळे प्राध्यापक कोळे हे दिनांक 18 ऑक्टोबर 2015 रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान प्राचार्यांना भेटण्यास गेले असता कोळे यांनी प्राचार्यांच्या कॅबिनमध्ये सर्वांसमोर 1.5 वर्ष सेवानिवृत्ती वेतन प्रकरण प्रलंबित असल्याची चर्चा करीत असताना व्यवसाय अभ्यास केंद्राचे शिक्षक श्री गोरे यांनी प्राचार्याच्या कॅबिनमध्ये सर्वांसमोर शिवीगाळ व मारहाण करून गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी प्राध्यापक कोळे यांनी पोलीस स्टेशनमध्ये सर्व हकीकत सांगितल्यामुळे गोरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. सेवानिवृत्तीनंतर गोरे यांची दादागिरी, गुंडगिरी वरिष्ठांचा वरदहस्त असल्यामुळे त्यांच्याकडे शिवळी येथील सरपंच पदाच्या कारकिर्दीची, मेहनतीच्या कमाईची गुर्मीचा दरारा परिसरात आहे. महाविद्यालयात संचालकाच्या आशीर्वादामुळे शासकीय व प्रशासकीय नियमबाह्य कामाची ख्याती व व्यवस्थापनातील नियमबाह्य कायदे व अधिकारी तंत्राचे तसेच राजकीय वजन खर्च करून शैक्षणिक व आर्थिक व्यवहाराचे सर्व सूत्रांची कौशल्याची भाईगिरी प्रतिष्ठेची आहे. प्राध्यापक कोळे यांच्या सेवानिवृत्तीस 1.5 वर्ष होऊनही वेतन न मिळाल्यामुळे कौटुंबिक समस्यात आहे. गोरे यांनी नुकसानीत सेवानिवृत्तीचा प्रस्ताव पाठविण्याच्या कारवाईत मास्टर माइंड वापरून त्यांचे नुकसान केले व आर्थिक व्यवस्थापनात सहकार्य न केल्यामुळे व स्वतःच्या बनावट कारकिर्दीची सेवा उघडकीस येते म्हणून त्यांनी त्यांच्या बदला घेण्याच्या हेतूने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पण सदर प्रकार हा प्राध्यापकांच्या उपस्थितीत झाल्याने सर्व प्राध्यापकांनी सोडवासोडव केली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. सेवानिवृत्ती वेतन प्रकरणी 1.5 वर्षापासून कौटुंबिक त्रासात काढलेल्या या प्राध्यापकास शासन, प्रशासन, संस्था, विद्यापीठ व महाविद्यालयातील प्राचार्य यांनी न्याय द्यावा म्हणून वेळोवेळी प्रयत्न करूनही त्यांना न्याय न मिळाल्याने व या घटनेमुळे सर्व क्षेत्रात समाजात गोरे यांनी केलेल्या कौर्यकृत्याचा कडक कारवाई करण्याची मागणी सर्व क्षेत्रात केली जात आहे. दरम्यान यापूर्वीही या महाविद्यालयात अनेक प्राध्यापकांवर व कर्मचारी यांच्यावर अशा प्रकारच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. कुठल्या ना कुठल्या कारणाने हे महाविद्यालय चर्चेत असते असे वारंवार निदर्शनास येते. गैरव्यवस्थापनाच्या व संवेदना हरविलेल्या माणुसकीच्या या घटनेमुळे सर्व संघटनेत निषेध व्यक्त केला जात आहे, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर नामदेव येलकटवार यांनी दिली आहे.
देगलूर येथील स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचा गलथान कारभार चालू असल्याचे दिसते. सरकारने मुद्रा योजना व्यापाऱ्यांसाठी लाभ होण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली आहे, परंतु या शाखेमध्ये माहिती नवीन ग्राहकास देण्यात येत नसून आम्हाला पुढील माहिती नसल्याचे सांगण्यात येत आहे. कर्मचारी शाखाधिकाऱ्यांकडे पाठवतात, शाखाधिकारी कर्मचाऱ्याकडे पाठवतात. नागरिकांना माहिती घेण्यासाठी कुणीही समोर येत नाही. खो खोचा प्रकार चालू आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. कामाच्या बाबतीत कामचुकारपणा होत आहे. या सर्व प्रकाराला त्रस्त होऊन शहरातील नागरिक राहुलवार GR यांनी वरिष्ठांकडे तक्रार दिल्याचे वृत्त आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. हवामान अंदाज आज २९°C ते ३१ºC आहे. उद्या दिनांक ८ ऑक्टोबर २०१५ चे हवामान अंदाज ३०°C ते ३२ºC राहील. आजचा सुविचार: मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ नक्कीच बदलते. नवीन बौद्धुला नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात सैतान आणि क्रूर असे शब्द वापरल्यामुळे ओवेसी यांना अटक करण्याचे आदेश. कुणी फोनवर धमकी दिली म्हणून त्याने खून केला असं होत नाही, राज्याचे गृहराज्यमंत्री रणजीत पाटील. दुष्काळग्रस्तांना मदतीसाठी चिमुकल्यांनी दिला मुख्यमंत्र्यांकडे 25 हजाराचा निधी. मुक्रमाबाद येथे Lokmangal multistate cooperative society limited Solapur Mukramabad शाखेचे शुभारंभ. सेवानिवृत्त प्राध्यापक कोळे यांच्यावर प्राणघातक हल्ला, शिक्षक शंकर गोरेवर गुन्हा दाखल. देगलूर येथील SBI बँकेचा गलथान कारभार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.